शेतकरी बांधवांनो, आज आहे 1 जानेवारी 2026 आणि नवीन वर्षाच्या सर्व शेतकरी बांधवांना मनापासून खूप खूप शुभेच्छा आहेत. आज आपण बघणार आहोत जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यातील हवामानासंदर्भाची माहिती, कोणत्या महिन्यामध्ये पावसाचा अंदाज आहे किंवा थंडी कशी राहील या संदर्भाची माहिती. कारण की बऱ्याचशा शेतकरी बांधवांना खरीपाचं पीक उशिरानं निघाल्यानंतर लेट रब्बीचं पिकाची पेरणी देखील या ठिकाणी करायची असते आणि संक्रांतीपर्यंत देखील काही पिकं शेतकरी लेट रब्बीचे करत असतात. त्यानुसार हा अंदाज अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ज्यामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती अशी दिली जाईल की ज्यामध्ये पाऊस आणि थंडीचा अंदाज असेल. सुरुवातीला जानेवारी महिन्यातील पावसाचा अंदाज जर बघितला तर तसाही जानेवारी महिन्यामध्ये पाऊस कमीच होत असतो, परंतु देशातील काही भाग असे आहेत की ज्या ठिकाणी पावसाचे ढग निर्माण होतात किंवा पाऊस या ठिकाणी थोडाफार होत नाही होत असतो. त्याप्रमाणे विदर्भाचा देखील काही भाग आहे, उत्तर महाराष्ट्र आणि किनारपट्टीच्या आसपास देखील एक दुसरा भाग आहे की या ठिकाणी सरासरीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे, परंतु हा पाऊस देखील खूप कमी असतो. बाकी विदर्भातील महत्त्वाचा जर बघितलं आपण बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये किंवा बहुतांश ठिकाणी विदर्भाचा जो अंदाज आहे त्या ठिकाणी कसल्याही प्रकारची ठोस शक्यता नाही, पाऊस जास्त होईल की कमी होईल. यासोबतच विदर्भाचा दक्षिणेकडील विभाग असो किंवा संपूर्ण मराठवाडा आणि राज्यातील राहिलेला देखील संपूर्ण विभाग जो आहे तर या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. आता असं म्हटल्यानंतर बरेचसे शेतकरी घाबरतील आणि त्यांना वाटेल की पाऊस खूप मोठा होईल का, तर ही शक्यता जी आहे मित्रांनो तर 45% आहे, म्हणजेच एक 32-33% ते 45% आहे, म्हणजे खूप मोठी शक्यता नाही. ही शक्यता आपल्याला 60 ते 70-75% किंवा 75% जर अधिक असती तर नक्कीच राज्यामध्ये चांगल्यापैकी पाऊस आपल्याला बघायला मिळाला असता. काहीशी पावसाचे ढग निर्माण होतील किंवा ढगाळलेलं हवामान निर्माण होईल, नाहीतर मग पावसाळी वातावरण या ठिकाणी निर्माण होईल आणि काहीसा हलका पाऊस किंवा हलके थेंब निर्माण होतील, अन्यथा काहीही होणार नाही, फक्त आपल्याला पावसाळी वातावरण बघायला मिळेल. तर अशा प्रकारचा एकंदरीत जानेवारी महिन्यातील पावसाचा अंदाज आहे. यानंतर जर आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यातील जर अंदाज बघितला तर तसाही या तीन महिन्यामध्ये पाऊस होत नसतो. अलीकडच्या काही वर्षामध्ये जरी आपल्याला पाऊस बघायला मिळालेला असला परंतु ही सरासरी असते, तर ही अनेक वर्षे सरासरी काढली जाते. त्यानुसार जर बघितलं तर विदर्भामध्ये काहीसा पाऊस आपल्याला अनेक वर्षामध्ये बघायला मिळालेला आहे आणि त्यानुसारच सरासरीच्या दरम्यान विदर्भातील बहुतांश ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा देखील एक दुसरा भाग या ठिकाणी या तीन महिन्यामध्ये येऊ शकतो की जसं की हिंगोलीचा भाग आहे या ठिकाणी पाऊस होईल. या व्यतिरिक्त दक्षिणेकडील विदर्भ किंवा दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस म्हणजेच या ठिकाणी पाऊस होत नसतो, परंतु यापेक्षा अधिक पावसाचा अंदाज अर्थात हा देखील 32-33% ते 45% अंदाज आहे, खूप मोठा अंदाज नाही. काहीसं पावसाचं वातावरण नक्कीच या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता असेल. बाकी उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि किनारपट्टी किंवा घाटाचा उत्तरेकडील विभागामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस या ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. जो पण काही थोडाफार पाऊस होतो त्यापेक्षा कमीच पावसाचा अंदाज असणार आहे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यासाठी.
यानंतर जर आपण रात्रीचं तापमान जानेवारी महिन्यासाठीचा बघितलं, अर्थातच थंडीचा अंदाज, तर राज्यातील बहुतांश ठिकाणी सरासरीपेक्षा कमी तापमानाचा अंदाज आहे. अर्थातच जानेवारी महिन्यामध्ये देखील आपल्याला चांगल्यापैकी थंडी बघायला मिळेल. खास करून दक्षिणेकडील मराठवाडा किंवा परभणीच्या आसपासचा जो विभाग आहे या ठिकाणी इतर विभागाच्या तुलनेमध्ये काहीसं तापमान खाली राहील, म्हणजेच चांगल्यापैकी थंडी जाणवण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील धुळे आणि नंदुरबारच्या भागामध्ये देखील सरासरीपेक्षा कमी तापमान, चांगल्यापैकी थंडीचा अंदाज आहे. घाटाचा विभाग आणि पुणे साताऱ्याच्या काही विभागामध्ये सरासरीपेक्षा अधिक तापमानाची या ठिकाणी शक्यता आहे. अर्थातच थंडी कमी राहू शकते. परंतु राज्य आणि गुजरातचा विभाग किंवा मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या देखील बहुतेक विभागामध्ये सरासरीपेक्षा कमी तापमानाचा अंदाज असल्यामुळे नक्कीच या ठिकाणी खूप मोठा फरक जाणवणार नाही. परंतु तरी देखील काही दिवस असे असतील की या भागातील शेतकरी बांधवांना, जसे की पुणे, सातारा, सांगली या भागातील शेतकरी बांधवांना असं वाटेल की आज थंडी खूप कमी आहे, परंतु फार मोठा फरक पडेल अशा प्रकारचा अंदाज या ठिकाणी नाही. यानंतर थंडीच्या लाटा जर आपण जानेवारी महिन्यासाठी जर बघितल्या तर विदर्भातील बहुतांश विभागामध्ये आपल्याला 2 ते 3 आणि 3 ते 4 दिवसासाठी थंडीच्या लाटा येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच जानेवारी महिन्यात विदर्भामध्ये चांगल्यापैकी थंडी बघायला मिळेल. यासह मराठवाड्यातील देखील बहुतांश विभागामध्ये जवळपास संपूर्ण मराठवाडा आणि सोलापूरचा देखील उत्तरेकडील विभागामध्ये 1 ते 2 दिवसासाठी थंडीची लाट येऊ शकते किंवा 2 ते 3 दिवसासाठी थंडीच्या लाटेचा अंदाज आहे. म्हणजे आपल्याला अचानक 1 दिवस किंवा 2 दिवस 3 दिवस असं जाणवेल की आज चांगल्यापैकी थंडी आहे. उत्तर महाराष्ट्रातील राहिलेले धुळे, नंदुरबार, जळगावचा भाग आणि नाशिक किंवा संपूर्ण घाट, पश्चिमेकडील जवळपास संपूर्ण महाराष्ट्रच, दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्रापर्यंत कसल्याही प्रकारच्या थंडीच्या लाटेचा अंदाज नाही. फक्त तापमान जे असेल तर हे सरासरीच्या दरम्यान राहू शकतं घाटाच्या आसपास किंवा पुणे, सातारा, सांगलीच्या आसपास या ठिकाणी थंडीची लाट येणार नाही. अशा प्रकारचा एकंदरीत अंदाज थंडीचा आहे. यानंतर जानेवारी महिन्यातील दिवसाचा तापमानाचा अंदाज जर बघितला तर राज्यातील जवळपास 99% असं क्षेत्र आहे की या ठिकाणी सरासरीपेक्षा दिवस हा थंड राहण्याचा अंदाज आहे. सरासरीपेक्षा दिवसाचं तापमान कमीच राहील, त्यामुळे आपल्याला दिवस जो असेल तर या ठिकाणी थंड जाणवण्याची जास्त शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे की रात्रीचं तापमान हे सरासरीपेक्षा कमी राहिल्यामुळे अर्थातच दिवस देखील थंड जाणवतो. अपवादात्मक काहीसा सिंधुदुर्गाचा भाग किंवा घाटाच्या आसपास जे आहे तर या ठिकाणी सरासरीपेक्षा तापमान काहीसं अधिक किंवा मग कसल्याही प्रकारची या ठिकाणी ठोस शक्यता नाही की जास्त तापमान राहील की कमी राहील, परंतु एक अंदाज असा आहे की दिवस हा संपूर्ण राज्यामध्ये थंडच राहण्याची शक्यता जास्त आहे. तर अशा प्रकारचा एकंदरीत अंदाज आहे. जानेवारी फेब्रुवारी 3 महिन्यामध्ये खूप मोठ्या पावसाची शक्यता नाही आणि याबद्दलची माहिती तुम्हाला सातत्याने दिलेली आहे की यावर्षी पाऊस होण्याची शक्यता खूप कमी आहे, परंतु तरी देखील काही ठराविक वेळेस हवामान या ठिकाणी बदलत असतं.
5 नोव्हेंबरलाच तुम्हाला सांगितलेलं होतं का डिसेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी काहीसं ढगाळलेलं हवामान तयार होईल, जानेवारी महिन्यामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानुसारच हवामान विभागाचे देखील या ठिकाणी अंदाज आलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मी पण तुम्हाला ज्या हवामानाचे अंदाज देत असतो तर ते संपूर्णपणे अभ्यासू असतात. हवामान विभागाकडे खूप मोठी यंत्रणा आहे आणि आपण आपल्या अभ्यासाच्या जोरावरती तुम्हाला अंदाज देतो. तर आपला 5 नोव्हेंबरचा अंदाज आणि हवामान विभागाचा जानेवारी महिन्याचा अंदाज सारखाच आहे. त्यामुळे आपण नक्कीच या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करा. विश्वासू आणि अभ्यासू अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.